शेतामध्ये शेतकऱ्यांच्या सोबतीने वर्षभर काम करणारा, काळ्या मातीतून सोनं पिकून देणाऱ्या बैलराजाची पूजा श्रावण अमावस्येच्या दिवशी म्हणजेच बैलपोळ्याच्या दिवशी केली जाते. बैलाला सजवून गावातून मिरवणूक काढली जाते. ग्रामदेवतेला दर्शनासाठी बैलांना आणलं जातं. हा आनंदाचा क्षण शेतकऱ्यांच्या जीवनातला, त्याचबरोबर बैलाच्याही ऋणातून उतराई होण्याचा हा दिवस आहे. आणि अशा या बैल पोळ्याच्या निमित्ताने संपूर्ण गावभर या बैलाची मिरवणूक काढली जाते. आणि ही झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या दारामध्ये औक्षण करून पुरणपोळीचा नैवेद्य या बैलाला दिला जातो आणि हा देत असताना संपूर्ण कुटुंब त्यात सहभागी होत असतं.